विरोध होतोय या घटनेला.
वक्फ आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की ते खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यावरती बोलणं कितपत योग्य माहीत नाही, पण संजय राऊत बोलतात म्हणजे फार काय त्याच्यात गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
अण्णा, त्याचवेळी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये अजून सुद्धा जे अहवाल आलेला नाहीये. दुसरीकडे त्यांनी काल जर आपण बघितलं तर त्यांनी सांगितलं की एमर्जन्सी पेशंटकडून आम्ही ऍडव्हान्स पैसे घेणार नाही. या घटनेकडे तुम्ही सगळीकडे कसं पाहता खासदार म्हणून?
नाही, मुळामध्ये समाजातल्या प्रत्येक स्तरातून झालेल्या घटनेचा निषेधच झालाय.
काय करायला हवं?
अत्यंत संवेदनशील अशी ही झालेली घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीनं याच्या चौकशीचे आदेश दिले, चौकशी समिती नेमली आहे आणि झालेला प्रकार चुकीचा आहे आणि त्यामुळे चुकीच्या या सगळ्या झालेल्या प्रकारावरती जे कोणी दोषी असतील, संस्था असेल, व्यक्ती असेल, त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे जनभावना ज्या आहेत त्या काही माझ्या आणि त्या जनभावना वेगळ्या नाहीत. मी स्वाभाविकपणे म्हणून झालेला प्रकार हा दुर्दैव आहे. पुन्हा कधी हा होऊ नये याची सुद्धा काळजी, खबरदारी झालेल्या घटनेनंतर सगळ्यांनी आपण घेतली पाहिजे आणि निश्चितपणे झालेल्या दोषींवरती जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई नक्की होईल.
पर्यटन मंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांच्या जलपर्यटन प्रोजेक्टला
राज्याच्या सरकारमधला विषय आहे, मला तुम्ही केंद्रातलं विचारा, संघटनेतलं विचारा.
महायुतीत चिंधी पडते का?
नाही, महायुती भक्कम आहे, काही चिंता करू नका.